पुढची बातमी पाहूया. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंच्या युतीनं प्रचाराची गती वाढवली आहे. राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची घडामोडही आज घडली आहे. मनसे नेते अमित ठाकरे आणि Aaditya Thackeray यांनी शिवसेना भवनात उमेदवारांना मार्गदर्शन केलं. काही ठिकाणी उमेदवारी मागे घेण्यासाठी उमेदवारांना धमक्या दिल्या जात आहेत, मात्र आपण एकत्र आलोय, एकत्र राहण्यासाठी असं म्हणत Aaditya Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिलाय.
पैसे देत आहेत, हे सगळं चालू राहणार. निवडणूक आयोग आता किती कोणाच्या बाजूनी राहणार वगैरे हा सगळा एक वेगळी गोष्ट आणि वेगळी एक हे आहेच, कथा आहेच. अनेक ठिकाणी आपल्या उमेदवारांना फोन देखील येत आहेत, धमक्या देखील येत आहेत की तुम्ही विड्रॉ व्हा, नाहीतर असं करू, नाहीतर तसं करू, नाहीतर. आणि हे फक्त मुंबईत नाही तर अनेक शहरांमध्ये होते. काल आपले नेते अंबादास दानवेजींनी देखील काही गोष्टी ट्विट करून सांगितलेल्या आहेत. पण हे सगळं होत असताना जसं उद्धव साहेब आणि राजसाहेब यांची चर्चा सुरू असते, अनेकदा ते आत्ता तर दररोज अर्थात बोलतच आहेत की आपण एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी आलो आहोत आणि निवडणूक आपण लढत आहोत ते जिंकण्यासाठी लढत आहोत. हा विषय सोपा आहे. विजेचा बी एस टी अजूनही दर्जेदार वीज देते सगळीकडे. बी एस टीला मारण्याचा जो ट्रान्सपोर्टमध्ये प्रयत्न आहे तसाच इलेक्ट्रिसिटीमध्ये पण प्रयत्न आहे. आणि आपण ठरवलेलं आहे की जे शंभर युनिटपर्यंत बी एस टीची वीज वापरतात त्यांना आपण वीज पूर्णपणे मोफत देणार आहोत, शंभर युनिटपर्यंत. तसंच पूर्व आणि पश्चिम उपनगरात देखील आपण बी एस टीची वीज पुन्हा एकदा कशी देऊ शकू ह्याच्यावर आपण काम सुरू करणार. कारण